श्री शंकरगीता कशी तयार झाली? सुमारे 1973च्या सुमारास एकदा श्री भस्मे व श्री अघोरशास्त्री हे अक्कलकोटच्या गजानन महाराजांच्या दर्शनासाठी रांगेत उभे होते. तेव्हा श्री अघोरशास्त्री श्री भस्मेंना म्हणाले की श्री शंकर महाराजांचे चरित्र लिहावे अशी माझी इच्छा आहे. डोळे मोठे करून भस्मेंनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि त्यावर विचार केला. पण श्री भस्मे काहीही बोलले नाहीत. त्यांच्या मनात नसेल म्हणून श्री अघोरशास्त्री यांनीही हा विषय पुन्हा त्यांच्याजवळ काढला नाही. यालाही जवळपास 12 वर्षे उलटून गेल्यावर साधारण 1950 साली तेथेच दर्शनासाठी रांगेत उभे असताना श्री भस्मेंनी श्री अघोरशास्त्रींचा उजवा हात धरला आणि म्हणाले, तुम्ही इतकी संत चरित्र लिहिलीत, श्री गजानन महाराजांचे चरित्र लिहिलेत, आमच्या गुरूंचे चरित्र तुम्ही का लिहित नाही? श्री अघोरशास्त्री म्हणाले की भस्मे, 12 वर्षापूर्वी याच कार्यकर्ता रांगेत आपण दोघे उभे असताना श्री शंकर महाराजांचे चरित्र लिहिण्याची माझी इच्छा आहे असे मतलावन तो विचारिले होते, त्यावेळी गप्पाच बसलात. माहिती गोळा करण्याचे काम सुरू झाले व अशा प्रकारे श्री भगवंत वासुदेव अघोर शास्त्री यांनी श्री शंकरगीता लिहिली.